नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडल्याने EVM machine पुढील टप्प्यापर्यंत सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी पोलीस व प्रशासनावर आहे. मात्र EVM मध्ये गडबड होऊ शकते या भीतीने अनेक उमेदवार आणि विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जळगावच्या धरणगाव येथे स्वतःच पहारा देताना दिसत आहेत. धरणगाव तहसील कार्यालयात ठेवलेल्या EVM जवळ कार्यकर्त्यांनी मंडप टाकून रात्रंदिवस मुक्काम केला आहे. कडाक्याच्या थंडीत शेकोट्या पेटवून ते जागरण करत आहेत. स्थानिक प्रशासनावर विश्वास असला तरी निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांवर विश्वास नसल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. हा फक्त निवडणुकीचा नव्हे तर जनतेचा प्रश्न आहे. रॉकेट नियंत्रित होऊ शकते तर EVM हॅकही होऊ शकते, असा दावा कार्यकर्त्यांनी करत लोकशाही वाचवण्यासाठी सतत पहारा देत असल्याचे सांगितले.
डायरेक्ट बोला दादा.
आपण बघितलं असेल, 2 डिसेंबर रोजी नगर परिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान होतं व निकाल 3 तारखेला घोषित केला होता निवडणूक आयोगाने. पण 2 तारखेला अचानक 2 डिसेंबरला GR काढला त्यांनी दुपारी की हे मतदान आता 21 डिसेंबरला होईल. याचा अर्थ निवडणूक आयोगाने ही हार मानलेली आहे. लोकशाहीच्या गळा फासण्याचे काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये ह्या मशीनमध्ये EVMमध्ये काहीतरी घोटाळा करायचा असेल प्रशासनाला तर निवडणूक आयोगाला, प्रशासन जरी सज्ज राहिलं, प्रशासनाचा विश्वास आहे, पण निवडणूक आयोगाला याच्यात काहीतरी घोटाळा करायचा असेल म्हणून निवडणूक आयोगाने केलं आहे. आम्हाला प्रशासनावर विश्वास आहे पण सत्ताधाऱ्यांवर विश्वास नाही. कारण आपण बघितलं असेल गोंदिया भंडारामध्ये यांनी काय करण्याचा प्रयत्न केला, तर येणाऱ्या काळामध्ये 100% बदल करण्याच्या प्रयत्नासाठी केलं असेल. त्यामुळे आम्ही रात्रंदिवस इथं ठाण मारून नगर परिषद आपलं तहसील कार्यालयाचे इथं EVM ठेवलेले आहे, त्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस सर्व नगराध्यक्ष, सर्व उमेदवाराचे प्रतिनिधी असतील, उमेदवार असतील, आम्ही इथं पहारा देत आहोत. तरी निवडणूक आयोगावर आमचा विश्वास नाही, निवडणूक आयोगाची हार मानलेली आहे असं आम्हाला वाटतं. हा निर्णय घेतला असं.
21 दिवसाचा ठिय्या मांडणार आहे का तुम्ही?
21 जण आम्ही जर रात्रंदिवस ठिय्या मांडणार आहे, तसं आम्ही 4-4 5 तास 5-5 तास काही पदाधिकारी असतील, उमेदवार असतील, यांचे प्रतिनिधी असतील, असं 24 तास आम्ही ठिय्या मांडून आहेत. काल आपण बघितलं असेल, काल 10 टेम्परेचर असलं dharangaon शहरात, तरी पण रात्रभर आमचे पदाधिकारी इथं जागे होते व तिथं बसलेले, इथं मंडप टाकून आम्ही बसलेलो आहेत. निवडणूक आयोगावर आमच्या भरोसा नाही, 100% फेरबदल होईल अशी शंका सर्वसाधारण जनता, मतदार यांच्या मनात आहे. ही जनता बोलून दाखवते की याच्यात फेरबदल करायचा असेल म्हणून अचानक रातोरात त्यांनी GR बदलवण्याचा प्रयत्न केलेला आहे.